शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नामदेव मुंडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हे आमचा मिरचीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटची लागवड आम्ही 25 नोव्हेंबर या दिवशी केलो होतो आणि जवळपास हा आपला मिरचीचा प्लॉट मे महिन्यापर्यंत चालला. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी मिरचीला चांगला रेट होता आणि आपण ही मिरचीची लागवड ही 1 एकर केली होती. 40 गुंठ्यामध्ये आपली मिरचीची लागवड होती. तर एका एकरमध्ये आपण जवळपास 200 क्विंटल म्हणजे 20 टन माल आपण काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, उगाच 40 टन, 35 टन हे उगं बोलण्याला काही अर्थ नाही. ईदभर लाकूड अन हातभर धिपली काढण्यात काही मजा नाही, कारण उन्हाळी मिरची हे जास्त दिवस चालत नाही, टेम्परेचर जास्त प्रमाणात असल्यामुळं. आणि आताच्या घडीला मिरची पिकावर ब्लॅक थ्रिप्स आणि भुरी रोग हे दोन रोग जास्त प्रमाणामध्ये अटॅक करत आहेत. त्याच्यामुळं कोणी जर भाद्दर म्हणत असला की आम्ही 35 टन, 40 टन मिरची काढला, तर ते काही शक्य नाही. उगं काही बोलण्याला काही अर्थ नाही. तर उन्हाळी मिरची तेवढी निघूच शकत नाही. हां, पावसाळी मिरची 35-40 टनापर्यंत निघू शकते, पण तुरळक शेतकऱ्याची निघू शकते. एखादी शेतकरी लाखात की ज्या शेतकऱ्यानं 40 टनापर्यंत उत्पन्न घेतलेलं आहे. आता हे आमचं 1 एकरचा प्लॉट होता आणि एका एकरमध्ये आम्ही 20 टनापर्यंत माल काढलेला. तर शेतकरी मित्रांनो, आपण मिरची पिकावर रोजच्या रोज व्हिडिओ बनवणार आहोत आणि मिरची पिकामध्ये ही दोन रोग जर आपण कंट्रोलमध्ये ठेवलो, ब्लॅक थ्रिप्स आणि भुरी रोग, तर आपण मिरची पिकामध्ये सक्सेस झालो. तर शेतकरी मित्रांनो, कंटिन्यूमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत. तर फक्त <clears throat> तुम्ही आपल्या चॅनलशी व्हिडिओ बघत राहावा. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत राहावा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.